गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत दहा दिवसांचा भक्तांचा पाहुणचार स्वीकारून भरभरून आशीर्वाद देत गणपती बाप्पा आपल्या स्वगृही रवाना झाले. याच श्रद्धेतून यंदाचं हिरक महोत्सवी वर्ष साजरं करणाऱ्या आझादनगर सार्वजनिक मित्रमंडळाचा हा बाप्पा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विसर्जित होतो. अंधेरीच्याच विद्या विकास मंडळ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी याही वर्षी परंपरेप्रमाणे बाप्पाच्या चरणी सांघिक असं अथर्व शीर्ष आवर्तन सादर केलं.
नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणक ऋषिः निर्च्युत गायत्री छन्दः गणपती देवता. ॐ गं गणपतये नमः.
त्वमेव केवलम करतासी त्वमेव केवलम धरतासी असं म्हणणाऱ्या या विद्यार्थ्यांना बाप्पा नकळत आशीर्वाद देत असावा. अरे मी तुमच्यातच आहे, तुमच्या हृदयात, तुमच्या मनगटात आहे. फक्त गरज आहे तुमच्यातल्या विश्वासाची आणि मेहनतीची. बस, मग यशरूपात मी तुमच्या समोर सदैव असेन. आणि या विद्यार्थ्यांना साथ लाभली ती याच विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांच्या सांकेतिक सेवेची. विद्या विकास कलामंचच्या माजी विद्यार्थ्यांनी बाप्पा पुढे आपली संगीत सेवाही अर्पण केली.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, डावी कोणी मजुराला मारुतीचे बळ. न्यायासाठी मदतीला धावशील का? सुख ज्याला म्हणत्यात ते धावशील का?
सुख करता दुःख हरता अशा आपल्या गजाननाला साथ घालत भक्तिभावाने आनंदाने म्हणूया, गजानना श्री गणराया.
गजानन श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
आणि या भक्तिसेवेची मोट बांधणारे होते विद्या विकास मंडळ विद्यालयाचे गुरुजन, कार्यकारी मंडळ आणि आझादनगर सार्वजनिक उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते. या शाळेचे माजी विद्यार्थी असणाऱ्या मंडळातील कार्यकर्त्यांनी नेहमीप्रमाणे अगदी आपुलकीने सगळ्यांची चोख व्यवस्था आणि प्रसाद वाटप करत याही वर्षी ही परंपरा कायम राखली. आणि अशा पद्धतीनं यंदाची ही बाप्पासमोरची शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी मिळून केलेली भक्तिसेवा सुफळ संपूर्ण झाली.